मतभेद झाले आहेत काही, आणि मतभेद तर परिवारातही होतात. आपण एका आईच्या पोटातनं दोन मुलं, काही मतभेद तेव्हा तेव्हाही होतात. फक्त काही लोक गैरसमज तयार करतात आहे, मधात गॅप निर्माण करत आहे. मी काल अडीच तास कोर ग्रुपची बैठक घेतली, गैरसमज करू नका. शंभर टक्के भारतीय जनता पार्टी एकसंघ आहे आणि माढा लोकसभा एक्कावन्न टक्के मतं घेऊन जिंकेल.
तर माढ्याचं म्हणजे जो तिढाच निर्माण झाला होता निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यामधला, आपण संध्याकाळी तिथे होता रात्री, काय म्हणजे जुटलं का दोघांचं?
काही तिळ काही तिढा नाही आहे, हा फक्त दिसतो आहे बाहेरून. एकच आहे, मतभेद झाले आहेत काही, आणि मतभेद तर परिवारातही होतात. आपण एका आईच्या पोटातनं दोन मुलं, काही मतभेद तेव्हा तेव्हाही होतात. त्यामुळं एवढ्या मोठ्या पक्षामध्ये पण मनभेद नाही आहे.
नाही, आता दोघे एका व्यासपीठावर दिसतील का काय?
दिसली नाहीत ना काल, काल दिसली नाहीत.
शंभर टक्के होते ना काल तुम्ही माझ्या
कारण माळशिरसच्या विश्रामगृहामध्ये आपला सत्कार होत असताना रणजित सिंह मोहिते पाटील बाहेर थांबले होते.
माळशिरसच्या ते गाडीत होते, गाडीत थांबले.
कोर ग्रुपमध्ये शंभर टक्के माझ्यासोबत होते तीन तास. माझ्या सुपर वॉरियरच्या बैठकीमध्ये पूर्ण वेळ आमचे सर्व नेते होते. फक्त काही लोक गैरसमज तयार करतात आहे, मधात गॅप निर्माण करत आहे. मी काल अडीच तास कोर ग्रुपची बैठक घेतली, निंबाळकर या बाजूला होते, मोहिते या बाजूला होते. तुम्ही गैरसमज करू नका
सर, मोहिते पाटील
सर, आपणच दोन दिवसापूर्वी
आणि आणि गैरसमज करू नका. शंभर टक्के भारतीय जनता पार्टी एकसंघ आहे आणि माढा लोकसभा एक्कावन्न टक्के मतं घेऊन जिंकेल, शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो.
आपल्या उमेदवार आपल्या बोलण्यावरून उमेदवारी ही रणजित सिंह निंबाळकर यांनाच आहे असं दिसतंय सध्या तरी.
मोहिते पाटील स्टँडिंग खासदार असताना
बोलण्यावरनं काही दिसत नाही, तो मला अधिकारही नाही आहे. केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाला अधिकार आहे, मला कुठल्याही उमेदवारीचा अधिकार नाही. पण रणजितसिंग नाईक निंबाळकरांनी पाच वर्षामध्ये चाळीस वर्षातल्या खासदारांनी जेवढं कामं केले नाही तेवढे कामं निश्चितपणे मी तुम्हाला सांगू शकतो की रणजितसिंग निंबाळकरांनी केले. आता जनतेचे मतं घेतल्यावर एखाद्या कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलं असेल त्याचा कौतुक करणे अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे.
सर आपण सर आपण ऊर्जा मंत्री असताना सत्तेत आल्यानंतर वीज मोफत देऊ असं म्हटलं होतं, मात्र विजेचे दर वाढत आहेत आता वारंवार.
सोलापूर बाबत काय?
शेतकऱ्यांचे जे शेतमाल आहे त्याला देखील भाव मिळत नाही. सगळी परिस्थिती शेतकऱ्यांच्या बाजूने म्हणजे हेच होती, अशी वाईट परिस्थिती सुरू आहे.
तुम्ही चुकीचं बोलला आहेत, मी असं कधीच म्हटलं नाही. मी असं म्हटलं आहे, शेतकऱ्यांना दिवसाने वीज देण्याकरता मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना ज्या पद्धतीने सुरू झाली, आता सात हजार मेगावॅट, आणि एक काळ असा येईल शंभर टक्के शेतकरी सौर ऊर्जेवर जातील. आता बघा, चार लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप मिळाले, फ्री झाले शेतकरी. ही योजना मांडली होती. आणि जोपर्यंत शंभर टक्के पंचेचाळीस लक्ष शेतकरी हे सौर ऊर्जेवर शिफ्ट होत नाही तोपर्यंत खरा शेतकऱ्यावरचा भार, आणि शेतकऱ्याला जे आपण एक रुपया साठ पैशाची वीज देतो, बाकीचे पैसे जे शेतकऱ्याचे असतात ते आपण कॉमर्शियल, इंडस्ट्रीयल आणि जनतेकडनं घेतो, ते कमी होऊन जातील, म्हणजे ॲटोमॅटिक रेट कमी होतील. याला अजून तीन वर्षाचा काळ लागेल.